पत्रकार परिषद घेण्यामागचं जे कारण आहे, पुणे नागरी सहकारी बँक्स असोसिएशन ही पुणे जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये नागरी सहकारी बँकांचं प्रतिनिधित्व करते. पंचेचाळीस वर्ष या असोसिएशनला पूर्ण झालेली आहे आणि असोसिएशनमार्फत दरवर्षी नागरी सहकारी बँका ज्या चांगलं काम करतात त्यांना प्रोत्साहन देण्यात यावं प्रोत्साहन द्यावं या उद्देशाने बँकांना पुरस्कार देत असते. त्यामध्ये zero percent N P A ज्या बँकांचा आहे त्यांचा आपण गौरव करत असतो. त्याचप्रमाणे नागरी सहकारी बँकांमध्ये ज्या बँका जास्तीत जास्त कर्मचारी प्रशिक्षित करतात त्यांनाही आपण या ठिकाणी अवॉर्ड देतो. तसेच दरवर्षी या नागरी सहकारी बँकांच्या कार्यक्षेत्रामध्ये जे जुने कार्यकर्ते आहेत, ज्यांनी अनेक वर्ष या क्षेत्राला योगदान दिलेलं आहे, त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांना जीवन गौरव पुरस्कार आपण देत असतो. या वर्षीचा कार्यक्रम जो आहे तो अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शिवदर्शन येथील राजीव गांधी ई लर्निंग स्कूलचा जो हॉल आहे, तेंडुलकर हॉल, त्या हॉलमध्ये आपण दुपारी साडेबारा वाजता आयोजित केलेला आहे. आजच्या या कार्यक्रमामध्ये दोन दिग्गजांना आपण जीवनगौरव पुरस्कार देतो. मागच्या वर्षी असोसिएशनचा कार्यक्रम झालेला नव्हता, त्यामुळे यावर दोन वर्षाचा कार्यक्रम आपण घेतो आहोत. दोन हजार बावीस तेवीससाठी कैलास कोदरे, कैलास मामा कोदरे की जे कंटोन्मेंट बँक बँकेचे चेअरमन आहेत आणि गेले पंचवीस पन्नास वर्ष ते या क्षेत्रामध्ये आहेत, त्यांचं योगदान पाहून त्यांना आपण जीवनगौरव पुरस्कार देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्याचप्रमाणे दोन हजार चोवीस सालासाठी तुकाराम भाऊ गुजर प्रेरणा सहकारी बँकेचे संस्थापक आहेत, अध्यक्ष आहेत. त्यांनी प्रेरणा पतसंस्था काढलेली आहे, प्रेरणा शिक्षण संस्था काढलेली आहे. असे तुकाराम भाऊ गुजर यांना दोन हजार चोवीसचा आपण पुरस्कार देतो आहोत. तोही कार्यक्रम या निमित्ताने आपण घेतलेला आहे. या कार्यक्रमाचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे, या कार्यक्रमामध्ये केंद्रातील सहकार मंत्री मुरलीधर मोहोळ यांचा आपण मुद्दाहून सत्कार करतो आहोत, कारण पुण्याला सहकार खातं केंद्रामध्ये निर्माण झाल्यानंतर पहिल्यांदा सहकार राज्य मंत्रिपद मिळालं आणि त्यांच्याकडे बँकिंग पोर्टफोलिओ आहे. त्यामुळे नागरी सहकारी बँकांच्या वतीनं मुरलीधर मोहोळ यांचा नागरिक सत्कार या निमित्ताने आपण करणार आहोत. आणि मुरलीधर मोहोळ यांच्या हस्ते या कार्यक्रमामध्ये ज्या बँकांनी शून्य टक्के एन पी एचं उद्दिष्ट गाठलेलं आहे त्या बँकांचा आपण यथोचित स सन्मान त्या ठिकाणी करणार आहोत, त्यांना पारितोषिक देणार आहोत. त्याचप्रमाणे ज्या बँकांनी गेले दोन वर्षामध्ये त्यांचे जास्तीत जास्त कर्मचारी प्रशिक्षित केलेले आहेत त्यांना त्याप्रमाणे एक आणि दोन नंबर असे बक्षिसं आपण जाहीर केलेली आहेत. त्यामध्ये पुणे जिल्ह्यातल्या बँका आणि पुणे जिल्ह्याबाहेरच्या बँका असे दोन गट त्या ठिकाणी केलेले आहेत. या दोन्ही गटात मिळून दोन दोन नंबर आपण दरवर्षी दिलेले आहेत. ते आठ पुरस्कार या ठिकाणी दिले जाणार आहेत.